केंद्रीय गृहमंत्री amit shah मंगळवार आणि बुधवार असे दोन दिवस महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठवाड्यातील कार्यकर्त्यांशी संवाद साधला. आयात शुल्कात वाढ केल्याने सोयाबीनचे दर चार हजार पाचशे रुपयांवर गेले आहेत. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री amit shah मंगळवार आणि बुधवार असे दोन दिवस महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. ते विदर्भ, मराठवाडा, नाशिक आणि कोल्हापुरात कार्यकर्त्यांशी चर्चा करत आहेत. तत्पूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठवाड्यातील कार्यकर्त्यांशी संवाद साधला. या संवाद कार्यक्रमात त्यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांना थेट आवाहन दिलं. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं, असं sharad pawar व उद्धव ठाकरे यांच्याकडून मनोज जरांगे यांनी वचन लिहून घ्यावं आणि खुशाल त्यांना निवडणुकीत मदत करावी, असं चॅलेंज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. केवळ खोटे नरेटिव्ह आणि चुकीचा प्रचार करूनच ते निवडणूक लढवता, असा हल्ला फडणवीसांनी केला. फडणवीस म्हणाले, लोकसभा निवडणुकीत मोदी घटना बदल करतील असा खोटा प्रचार होता. मराठा आंदोलकांनीही छुप्या पद्धतीने महाविकास आघाडीला मदत केली. सोयाबीन आणि कापसाच्या दराचा प्रश्नही लोकसभेत गाजवण्यात आला. शेतकऱ्यात नाराजी पसरवण्यात आली. मात्र आता आयात शुल्कात वाढ केल्याने सोयाबीनचे दर चार हजार पाचशे रुपयांवर गेले आहेत. ते पाच हजार रुपयांपर्यंत जातील. शिवाय कापूस सोयाबीन भावानंतर योजनेचे चार हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत आहे. त्यामुळे शेतकऱ्याची नाराजी कमी होत आहे. लाडकी बहीण योजनेमुळे महिलांमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण झालं आहे. त्यामुळे भाजप कार्यकर्त्यांनी अपराधाच्या भूमिकेतून बाहेर यावं. आपण घेतलेले निर्णय शेतकऱ्यांना सांगायला हवेत. निर्णय आम्हीच घेऊ शकतो हा विश्वास सामान्यांना द्यायला हवा, असं म्हणत फडणवीसांनी कार्यकर्त्यांमध्ये जोश भरला. फडणवीस पुढे म्हणाले, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिलं जाईल असं उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांच्याकडून मनोज जरांगे यांनी लिहून घ्यावं आणि त्यांना मदत करावी. आरक्षण प्रश्नी सर्वपक्षीय बैठकीतील निर्णयावर sharad pawar यांची ही स्वाक्षरी आहे. तो कागद सरकारकडे असल्याचा दावा सुद्धा फडणवीसांनी केला. विरोधकांनी केलेल्या खोट्या नरेटिव्हला भाजपचे कार्यकर्ते उत्तर देत नसल्याबद्दल फडणवीसांनी नाराजी व्यक्त केली. भाजपने आरक्षणाची मागणी पूर्ण केली. गेल्या वेळी आरक्षणही टिकवले. त्यातून मराठा समाजातील अनेकांना नोकऱ्या सुद्धा लागल्या. तरी देखील घेतलेले निर्णय भाजपचे कार्यकर्ते सांगत नाही, अशी खंत फडणवीसांनी व्यक्त केली आहे.